शहापूर येथे घडलेल्या खुनाच्या गुन्ह्यातील तीन आरोपींना काही तासातच केले जेरबंद. घोडागाडी शर्यतीत झालेल्या वादातून मित्रानेच केला खून. शहापूर येथील घडलेल्या खुनाच्या गुन्ह्यातील तीन आरोपींना काही तासातच केले जेरबंद. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व शहापूर पोलीस ठाण्याची संयुक्त कारवाई. बुधवार दिनांक 3 जुलै रोजी रात्री शहापूर पोलीस ठाणे हद्दीमध्ये डॉक्टर सरोजिनी नायडू विद्यालय क्रमांक 43च्या मागे उघड्यावर सुशांत दीपक कांबळे वय 18 राहणार आसरानगर इचलकरंजी या तरुणाचा अज्ञात कारणासाठी अज्ञात आरोपीने धारदार शस्त्राने तोंडावर, पाठीवर, मांडीवर वार करून त्याचा खून केला. त्याबाबत त्याची आई श्रीमती दीपाली दीपक कांबळे यांनी शहापूर पोलीस ठाण्यास आरोपीच्या विरुद्ध दिलेल्या तक्रारीप्रमाणे शहापूर पोलीस ठाण्यास गुन्हा दाखल झालेला आहे. स्थानिक गुन्हे तपास पथक गुन्ह्यातील संशयित आरोपी अतिश नेटके, आयर्न चव्हाण, प्रदीप पारस सर्व राहणार इचलकरंजी याचा शोध घेत असताना सदरचे संशयित आरोपी हे कोल्हापूर येथे राजाराम कॉलेजच्या इमारतीच्या मागील बाजूस असलेले मैदानामध्ये आले असल्याची माहिती मिळाली. त्याबाबत खात्री करून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने व शहापूर पोलीस ठाण्याच्या पथकाने संयुक्तरित्या सापळा लावून त्यांना जागेवरच ताब्यात घेतले. तर यामध्ये आशिष उर्फ टक्क्या दत्तात्रय नेटके व 19 राहणार 102 सहकारनगर इचलकरंजी, आयर्न सरदार चव्हाण वय 21 राहणार गणेशनगर इचलकरंजी, बाळू उर्फ प्रदीप पारस यादव वय 20 राहणार जेके नगर शहापूर यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी केलेल्या गुन्ह्याची कबुली दिली. अधिक चौकशी केली असता अतिश दत्तात्रय नेटके हा व मयत सुशांत दीपक कांबळे हे दोघे एकमेकांचे मित्र होते. त्यांच्यात घोडागाडी परत मागितल्याच्या कारणावरून व घोडागाडी शर्यतीच्या जुन्या कारणावरून गेल्या काही दिवसापूर्वी वाद झाला होता. पूर्वी झालेल्या भांडणाचा मनात राग धरून काल दिनांक बुधवार 3 जुलै रोजी मयत सुशांत दीपक कांबळे हा डॉक्टर सरोजिनी नायडू विद्यालयाजवळ थांबलेला असताना अतिश उर्फ टक्या नेटके, आयर्न चव्हाण, प्रदीप पारस असे एका गाडीवरून तेथे आले व मयत सुशांत दीपक कांबळे यांना धारदार शस्त्राने त्याच्या तोंडावर, पाठीवर, मांडीवर वार करून त्याचा खून केला अशी त्यांच्याकडून माहिती दिली. सदर आरोपी हे सदरचा प्रकार घडल्यानंतर काही तासातच त्यांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने व शहापूर पोलीस ठाणेकडील पथकाने संयुक्तरित्या ताब्यात घेतले आहे. पाहत रहा N51 News.